देण्याचा जो निर्णय आहे तो जो घेतला गेला आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
डोकं डोकं मित्रा, डोकं घे ना साईडला.
शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे वेगवेगळे अनुदान आहे त्याच्या बाबतीमधला निर्णय, युवकांना प्रशिक्षण घेण्यासाठीचा पैसे निर्णय या ठिकाणी दहा हजार रुपये पर दर महिना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हे मित्रा, मोबाईल
त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, युवकांच्या बाबतीमध्ये हे जे निर्णय घेण्यात आलेले आहे, हे निर्णय घेतल्यामुळे साहजिक आहे त्यांच्यामध्ये दुसरा विषय राहिला नाही. त्यांचे जर चेहरे आपण आज पाहिले असते तर आपल्या लक्षात आलं असतं की जे निर्णय घेतलेले आहेत ते सर्वसमावेशक आहे. कोणत्याही घटकाला या निर्णयामध्ये समावेश केला नाही अशी टीका ते करू शकत नाही. आणि मला तरी असं वाटतं याच्यामध्ये महिलांचा सन्मान, युवकांना या ठिकाणी प्रोत्साहन आणि शेतकऱ्यांना अनुदान अशा पद्धतीचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे.
गुलाबराव पाटील जे अर्थसंकल्प सादर केला, मात्र अगोदरच्या अर्थसंकल्पात ज्या तरतुदी केल्या होत्या त्या अजून जनतेपर्यंत या अर्थसंकल्पातून त्या योजना आता केवळ दोन
याला मागे घे ना, याला वाकू नकोस.
हे बघा, आता आपण महिलांचा जर विषय आपण जर पाहिला तर एक जुलै पासूनच ही योजना
महिन्याचा कालावधी शिल्लक आहे.
अरे, खाली घे,
लागू झालेली होते आहे. पंधराशे रुपये महिलाच्या अकाउंट जाण्याकरता एक जुलै पासूनच ती योजना लागू आहे. आपण जे म्हणतात की जे सतत जे पैसे भेटतात त्यांचे काही लोकांचे फक्त पैसे मागच्या काळामध्ये राहिले होते, पण अकाउंटचे नंबर वेगळे, आधार कार्ड लिंकिंग होत नव्हतं, त्यांच्या हाताचे बोटे ठसे त्या ठिकाणी येत नव्हते, त्यामुळे ते पैसे थांबले.
खाली घे ना. ये मित्रा, मध्ये येतोय. तुझं खाली घे ना मारे.
एवढाच मुद्दा त्यांच्याकडे आहे. पण बाकी जर आपण हे निर्णय पाहिले तर मला तरी असं वाटतं की संजय निराधारच्या बाबतीमध्ये हजारावरून जे पंधराशे रुपये करण्यात आले होते ते रेग्युलर आता सगळ्यांना भेटतायत, त्यामुळे असं कुठलं काही अनुदान थांबलेलं नाहीये. आता विरोधकांकडे काहीच राहिलेलं नाही बोलण्यासारखं. कापसाचं जे महत्वाचं अनुदान आहे, सोयाबीनचं जे महत्वाचं अनुदान आहे, मागच्या वर्षी ज्या शेतकरी बांधवांना कापसाचा भाव मिळाला नव्हता त्यांच्याकरता चार हजार कोटी रुपयाची तरतूद शेतकऱ्यांना दोन हेक्टर प्रमाणे दहा हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतल्याबद्दल शेतकऱ्यांचा शेतकरी म्हणून मी अभिनंदन करतोय.